नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लोकाधिकारप्रमुख व्यंकटराव पनाळे हे गोवा Kolhapur प्रवासावर असताना समर्थ सोशल फाउंडेशनचे विस्तार अधिकारी अभिजीत महादेव पाटील यांच्या Kolhapur येथील भेटीत योगायोगाने त्याच दिवशी समर्थ सोशल फाउंडेशनचे प्रशिक्षण शिबिर सुरू असल्याने अभिजीत पाटील यांच्या विनंतीवरून लोकाधिकारप्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी फाउंडेशनच्या प्रशिक्षण शिबिरास स्थळी भेट दिली. यावेळी लोकाधिकारप्रमुख व्यंकटराव पनाळे यांचे संस्थेच्या वतीने संस्थेचे संस्थापक सादिक शेख सर, संचालक असलम शेख सर, संचालक सुहास पाटील सर, फाउंडेशनचे विस्ताराधिकारी अभिजीत पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. व्यंकटराव पनाळे यांच्या संस्थेच्या व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, वेदनामुक्ती, शिशुरक्षा, रोगमुक्ती या सर्व अभियानाला मार्फत राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाची सविस्तर माहिती संस्थेचे संस्थापक सादिक शेख सर यांनी दिली. तसेच समर्थ सोशल फाउंडेशनची स्थापना, संस्थेचा उद्देश, संस्थेची कार्यप्रणाली, संस्थेचे शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्र यासंबंधी पूर्ण माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख सर यांनी यावेळी लोकाधिकारप्रमुख व्यंकटराव पनाळे यांना दिली. व्यंकटराव पनाळे यांनी प्रशिक्षणास आलेल्या प्रशिक्षणार्थ्यांची ही भेट घेतली. त्यांच्याशी प्रशिक्षणाबद्दल सुद्धा विचारणा केली. संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना लोकाधिकार प्रमुखांनी लोकाधिकार दिनदर्शिका देऊन सन्मानित केले. Lokadhikar News, Kolhapur.